श्री स्वामी समर्थ. आज आपण डाळ तांदूळ रात्रभर भिजत न ठेवता किंवा मग पीठसुद्धा अजिबातही रात्रभर भिजत न ठेवता फक्त अर्ध्या तासामध्ये ही इडलीची रेसिपी आहे ती तयार करणार आहोत. त्याहून अधिक म्हणजे यामध्ये आपण डाळ वापरलेले नाही आहे, तांदूळ वापरलेले नाही, तर ही इडली आहे ती ज्वारीच्या पिठापासून तयार झालेली आहे. आता जे आपण ज्वारीचं पीठ भाकरीला वापरतो त्याच पिठापासून ही एकदम लुसलुशीत जालीदार अशी इडली आहे ती झटपट अशी तयार केलेली आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज आपण ज्वारीची इडली आणि त्याबरोबर रेड कलरची चटणी बघणार आहोत. चला अगोदर आपण इडलीचं जे पीठ आहे ते तयार करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ. आता ही जे ज्वारीचं पीठ आहे ते आपण रेग्युलर भाकरीसाठी जे आपण पीठ वापरतो तेच वापरलेलं आहे. आपल्याला पीठ आहे ते चाळून घ्यायचं नाही आहे, जसं पीठ असेल तसंच आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी एवढा रवा. कोणतीही एक घरातील वाटी आहे ती सेट करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व प्रमाण आहे ते परफेक्ट असं घेता येईल. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी तुम्ही रवासुद्धा घेऊ शकताय, पण मी ते अर्धी वाटी एवढा रवा टाकलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी एवढं दही टाकायचं आहे. आता दही आहे ते तुम्ही घट्ट किंवा पातळ कोणतंही घेऊ शकताय किंवा मग इथे ताक वापरलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला अगोदर मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे पुन्हा एक बॅटर इडलीचा तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जी पाण्याची आवश्यकता आहे ते तुम्ही दही कसं वापरलेलं आहे त्यावरती डिपेंड आहे. म्हणजे यामध्ये जर तुम्ही दही आहे ते पातळ वापरलेलं असाल किंवा मग ताक वापरलेलं असाल तर यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे ती तुम्हाला कमी लागू शकते, किंवा मग जर तुम्ही घट्ट वापरलेलं असाल दही तर पाण्याचं प्रमाण आहे ते थोडंफार जास्त लागू शकते. चला आता ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे त्या वाटीने मी ते 1.5 वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असं इथे हे बॅटर आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि साधारण 5-10 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरीसुद्धा जमू शकते. आता त्याला 5-10 मिनटं होत आहेत तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी तवा गरम करून घेतला आणि त्यावरती एक मीडियम साईजचा कांदा चिरून टाकलेला आहे. रँडमली कट करून टाकायचा आणि त्यामध्ये आपल्याला एक पळी एवढं तेल टाकायचं आहे. कांद्याला थोडासा आपल्याला लो फ्लेमवरतीच थोडासा कलर चेंज होईपर्यंत किंवा मग थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झाला की मीडियम आकाराचं टोमॅटो घ्यायचं. ते टोमॅटो आहे ते पिकलेलं असावं आणि त्याच्यासुद्धा फोडी आहे त्याला रँडमली कट करून आपल्याला त्यामध्येच भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडंसं भाजलं किंवा मग शिजल्यासारखं झालं की त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे शेंगदाणे आणि 2 चमचे एवढा आपल्याला डालवा टाकायचा आहे. त्याचबरोबर इथे 3-4 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या आणि त्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे सर्व साहित्य भाजलं किंवा मग शेंगदाणे आणि ही जी डाल आहे ती त्याला थोडासा डाग लागेपर्यंत भाजून घेतलं की गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला बंद करायची आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच याची आपण चटणी वाटून घेणार आहोत. चला आता हे जे चटणीचं साहित्य आहे ते साईडला ठेवूया थंड होण्यासाठी. तर जे आपण पीठ मिक्स करून ठेवलेलं इडलीसाठी त्यालासुद्धा 15-20 मिनटं झालेले आहेत आणि मस्त असं हे पीठ आहे ते फर्मेंट झालेलं आहे किंवा मग रेस्ट झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता जे पहिलं पीठ होतं त्यापेक्षा हे पीठ आहे ते एकदम स्मूथ असं तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला त्या पिठाला आणि त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडासा 2 चिमटे एवढा आपल्याला इथे सोडा टाकायचा आहे. पुन्हा एकदा एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे फेटून घ्याल तेवढी ही इडली आहे ती मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि जालीदार तयार होईल. आणि या इडली बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता कितपर्यंत हे घट्टसर आहे आणि किती पातळ आहे ते. त्याचप्रमाणे तुम्हाला हे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. रेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल ह्या बॅटरमध्ये तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करू शकताय. चला ते बॅटर आहे ते मी चांगलं असं फेटून घेतलेलं आहे 2-3 मिनिटासाठी. आता आपण याला स्टीमरमध्ये ॲड करूया किंवा मग इडली पात्रामध्ये टाकून घेऊया. तर इडली पात्राला मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे आणि इडलीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. बॅटर टाकलं की एकदा थोडंसं टॅप करायचं आणि हे इडलीचं भांडं आहे ते आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवून स्टीम करून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपल्याला जे इडलीचं भांडं आहे त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ते पाणी आहे ते व्यवस्थित असं उकळ येतपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण सेट करण्यासाठी इडलीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवायचं आणि साधारण 20 मिनिटासाठी लो फ्लेमवरती आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. चला आता इडली स्टीम होते तोपर्यंत आपण जी इडलीसाठी चटणी तयार करणार होतो आणि जे साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची एक चटणी तयार करून घेऊया. तर जे आपण साहित्य भाजून घेतलेलं सर्व साहित्य ते मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे. मी इथे लाल मिरची पावडर वापरणार नाही आहे, तर इथे मी आगरी कोळी मसाला जो नेहमीच्या जेवणामध्ये वापरते तोच वापरणार आहे. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकताय किंवा मग मिरची पावडरसुद्धा टाकू शकताय. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि फाईन अशी याची चटणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
चला आता ह्याला मी झाकण लावते आणि ह्याची फाईन अशी चटणी बनवून घेते. तर आता आपण जे इडलीला बॅटर तयार करून घेतलेला आहे त्याची तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकताय किंवा मग त्याचे डोसेसुद्धा बनवू शकताय. डोसासुद्धा एकदम मस्त कुरकुरीत असा तयार होतो. तर मग बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यातून याची फाईन अशी चटणी बनवून घेतलेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये किंवा मग एका भांड्यामध्ये काढून घेऊया चटणीला आणि त्याच्यावरती तडका मारून घेऊया. तर मी इथे तडका मारलेली व्हिडिओ आहे ती माझ्याकडून स्किप झालेली आहे, पण याला तडका देताना मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. तर त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे तडतडले की आपल्याला थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, थोडेसे डालवा आणि एक लाल मिरची टाकून व्यवस्थित असा तडका परतून घेतला आणि त्यानंतर या चटणीवरती हा तडका टाकलेला आहे. चला मस्त अशी तर आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि ही इडली आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी स्टीम झालेली आहे. आता इडली स्टीम झालेली आहे पण आपल्याला काढण्याची घाई करायची नाही आहे, याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपण ह्या इडली आहे ती डिमोल्ड करून घेणार आहोत. चला आता ही इडली आहे ती सुद्धा थोड्या वेळाने थंड झालेली आहे आणि तुम्ही त्याच्यावरती हात लावलात तर ती अजिबात हाताला पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे ही इडली आहे ती व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता अजिबात ती कोणताही प्रॉब्लेम येत नाही किंवा मग इडली अजिबात ती चिटकलेली नाही आहे, मस्त अशी हिला काढता येते. म्हणजे इडली आहे ती परफेक्ट अशी आपली ही तयार झालेली आहे, स्टीम झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय की ती मस्त अशी मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली ते तयार झालेली आहे. आणि अशा प्रकारेच बाकीच्या ज्या इडल्या आहेत त्यासुद्धा आता इथे आपण काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती भारी अशी इथे आपली रेड चटणी तयार झालेली आहे आणि त्याचबरोबर ज्वारीच्या इडल्या एकदम इन्स्टंट होणारी रेसिपी आहे. आता ही जी इडली आहे ती तुम्ही फर्मेंटसुद्धा करू शकताय, म्हणजे हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते तुम्ही रात्रभर फर्मेंट करू शकताय किंवा मग तुम्हाला त्यामध्ये सोडा वापरायचा नसेल किंवा मग दही वापरायचं नसेल तर हे पीठ आहे ते पाण्यामध्येच मिक्स करून तुम्ही रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवलं तरीसुद्धा सकाळी तुम्ही इडली बनवलीत तर एकदम मस्त अशी इडली जालीदार मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली तयार होते. चला आता ही जी इडली आहे एक ती मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल किती मस्त अशी ही मऊ लुसलुशीत आतूनसुद्धा एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये शिजलेली आहे आणि एकदम योग्य अशी स्टीम झालेली आहे. तर मग बघू शकताय किती मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि आतूनसुद्धा मस्त अशी याला जाळी पडलेली आहे आणि तीसुद्धा आपण अजिबात पीठ फर्मेंट न करता किंवा मग जास्त वेळ न घेता ही इडली आहे ती झटपट इन्स्टंट अशी तयार झालेली आहे. आता हे जे बॅटर आहे त्यामध्ये आपण दही आणि सोडा वापरलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये दही आणि सोडा वापरायचा नसेल तर हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही पाणी मिक्स करून हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवा आणि सकाळी याच्या इडल्या करून खा. एकदम मस्तच अशा जालीदार आणि कापसाहून मऊ अशा ह्या इडल्या तयार होते. जास्त काही मेहनत न घेता मनात येईल तेव्हा करून खाता येईल अशी ही झटपट आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये मऊ लुसलुशीत कापसासारखी जालीदार इडली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही जी रेसिपी आहे जेवढी झटपट आहे तेवढी पौष्टिकसुद्धा आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला, अशाच नवनवीन रेसिपी आहेत त्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी, जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. आता हे जे आपण इडलीचं बॅटर तयार केलेलं आहे, चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.